नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या 3+1 या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकाल त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून ते शब्द तुम्हाला पाठ होतील, त्या शब्दांचा तुमचा सराव होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Engagements, ENGAGEMENTS, engagements म्हणजे संबंध किंवा चर्चासत्रे. Independent, INDEPENDENT, independent म्हणजे स्वतंत्र किंवा स्वायत्त. Disruptions, DISRUPTIONS, disruptions म्हणजे व्यत्यय किंवा अडथळे. Acquired, ACQUIRED, acquired म्हणजे मिळवलेले किंवा प्राप्त केलेले. Recent, RECENT, recent म्हणजे अलीकडील किंवा नुकतेच. To and fro, TO to AND and FRO fro, to and fro म्हणजे इकडे तिकडे. Diplomacy, DIPLOMACY, diplomacy म्हणजे कूटनीती किंवा राजनैतिक संबंध. Impending, IMPENDING, impending म्हणजे निकटवर्ती किंवा समीप येणारे. Summits, SUMMITS, summits म्हणजे शिखर परिषद किंवा उच्चस्तरीय बैठक. Viewed, VIEWED, viewed म्हणजे पाहिलेले किंवा समजलेले. Arguably, ARGUABLY, arguably म्हणजे कदाचित किंवा वाद घालता येईल असे. Against, AGAINST, against म्हणजे विरोधात किंवा पार्श्वभूमीवर. Backdrop, BACKDROP, backdrop म्हणजे पार्श्वभूमी किंवा मागील परिस्थिती. Discomforts, DISCOMFORTS, discomforts म्हणजे अस्वस्थता किंवा अडचणी. Particularly, PARTICULARLY, particularly म्हणजे विशेषतः. Active, ACTIVE, active म्हणजे सक्रिय किंवा प्रभावी. Foreign policy, FOREIGN, foreign, POLICY, policy, foreign policy म्हणजे परराष्ट्र धोरण. Boundary talks, BOUNDARY boundary TALKS talks, boundary talks म्हणजे सीमेवरील चर्चा. External, EXTERNAL, external म्हणजे बाह्य. Minister, MINISTER, minister म्हणजे मंत्री. Travelled, TRAVELLED, travelled म्हणजे प्रवास केला किंवा गेला.
Commission, COMMISSION, commission म्हणजे आयोग किंवा समिती. Tensions, TENSIONS, tensions म्हणजे तणाव किंवा अस्थिरता. Washington, WASHINGTON, Washington हे अमेरिकेच्या राजधानीचे नाव आहे. Dimension, DIMENSION, dimension म्हणजे पैलू किंवा परिणाम. Immediate, IMMEDIATE, immediate म्हणजे तात्काळ किंवा थेट. Concern, CONCERN, concern म्हणजे काळजी किंवा समस्या. Respect, RESPECT, respect म्हणजे संदर्भ किंवा दृष्टीने. Purchases, PURCHASES, purchases म्हणजे खरेदी किंवा विकत घेणे. क्लॅरिटी, CLARITY, clarity म्हणजे स्पष्टता. डबल्ड, DOUBLED, doubled म्हणजे दुप्पट केले. ट्रेझरी, TREASURY, treasury म्हणजे कोषागार विभाग. सेक्रेटरी, SECRETARY, secretary म्हणजे सचिव किंवा मंत्री. अक्युज्ड, ACCUSED, accused म्हणजे आरोप केला किंवा दोष दिला. Profiteering, PROFITEERING, profiteering म्हणजे नफेखोरी किंवा जादा नफा मिळवणे. ॲडव्हायझर, ADVISER, adviser म्हणजे सल्लागार. रोट, WROTE, रोट म्हणजे लिहिले. रोट हा WRITE राईटचा पास्ट टेन्स आहे. ब्लंटली, BLUNTLY, bluntly म्हणजे थेट किंवा उघडपणे. लॉबी, LOBBY, lobby म्हणजे दबाव गट किंवा हितसंबंध गट. फंडिंग, FUNDING, funding म्हणजे निधी पुरवणे. ॲडिशनल, ADDITIONAL, additional म्हणजे अतिरिक्त. थ्रेट, THREAT, threat म्हणजे धमकी किंवा इशारा. Whatever, WHATEVER, whatever म्हणजे काहीही किंवा कोणतेही असो. डायरेक्शन, DIRECTION, direction म्हणजे दिशा. हाऊएव्हर, HOWEVER, however म्हणजे तथापि किंवा मात्र. अहेड, AHEAD, ahead म्हणजे पुढे. लार्जर, LARGER, larger म्हणजे मोठा किंवा व्यापक. लेसन, LESSON, lesson म्हणजे धडा किंवा शिकवण. परस्यू, PURSUE, pursue म्हणजे पाठपुरावा करणे किंवा साध्य करणे. रिलेशन्स, RELATIONS, relations म्हणजे संबंध.
Agility, AGILITY, agility म्हणजे चपळाई किंवा तत्परता. युनिटी, UNITY, unity म्हणजे एकता. Long overdue, LONG long, OVERDUE overdue, long overdue म्हणजे खूप उशीर झालेला किंवा प्रलंबित. ॲक्सेलरेटेड, ACCELERATED, ॲक्सेलरेटेड म्हणजे वेग वाढवला किंवा गती दिली. सिन्स, SINCE, since म्हणजे पासून. Conclusion, CONCLUSION, conclusion म्हणजे निष्कर्ष किंवा समाप्ती. प्रोसेस, PROCESS, process म्हणजे प्रक्रिया. नियरली, NEARLY, nearly म्हणजे जवळजवळ. अग्रीड, AGREED, agreed म्हणजे मान्य केले किंवा ठरवले. रिस्टार्ट, RESTART, restart म्हणजे पुन्हा सुरू करणे. फ्लाईट, FLIGHTS, flights म्हणजे उड्डाणे. ट्रेड, TRADE, trade म्हणजे व्यापार. इस्टॅब्लिश, ESTABLISH, establish म्हणजे स्थापन करणे. मेकॅनिझम्स, MECHANISMS, mechanisms म्हणजे यंत्रणा किंवा पद्धती. मॅनेजमेंट, MANAGEMENT, management म्हणजे व्यवस्थापन. Significantly, SIGNIFICANTLY, significantly म्हणजे लक्षणीय रीतीने. ऑफिशियल, OFFICIAL, official म्हणजे अधिकृत. Handout, HANDOUT, handout म्हणजे निवेदन किंवा प्रसिद्धीपत्रक. अर्ज, URGED, urged म्हणजे आवाहन केले. डेमॉन्स्ट्रेट, DEMONSTRATE, demonstrate म्हणजे दाखवणे किंवा प्रदर्शित करणे. रिस्पॉन्सिबिलिटी, RESPONSIBILITY, responsibility म्हणजे जबाबदारी. नाईव्ह, NAIVE, naive म्हणजे भोळा किंवा अनुभवहीन. बिलीव्ह, BELIEVE, believe म्हणजे विश्वास ठेवणे. थ्रू, THROUGH, through म्हणजे च्याद्वारे किंवा च्या मार्गे. Zero sum, ZERO zero SUM sum, zero sum म्हणजे शून्य योग, म्हणजेच एका पक्षाचा फायदा आणि दुसऱ्या पक्षाचा तोटा. Competitive lens, COMPETITIVE, competitive, LENS lens, competitive lens म्हणजे स्पर्धात्मक दृष्टिकोन.
Dispute, DISPUTE, dispute म्हणजे वाद किंवा भांडण. Remains, REMAINS, remains म्हणजे उरलेले किंवा अजून अस्तित्वात असलेले. Unresolved, UNRESOLVED, unresolved म्हणजे न सुटलेले. De-escalation, DEESCALATION, escalation, de-escalation म्हणजे तणाव कमी करणे. Reiterated, REITERATED, reiterated म्हणजे पुन्हा सांगितले. Visited, VISITED, visited म्हणजे भेट दिली. Begun, BEGUN, begun हे बिगेनचे तिसरे रूप आहे, म्हणजेच V3 आहे. Appears, APPEARS, appears म्हणजे दिसते किंवा वाटते. Merit, MERIT, merit म्हणजे महत्त्व किंवा उपयुक्तता. Pressure, PRESSURE, pressure म्हणजे दबाव किंवा ताण. अलॉंग, ALONG, along म्हणजे सोबत किंवा बाजूने. Defence, DEFENCE, defence म्हणजे संरक्षण किंवा लष्करी सुरक्षा. Capacity, CAPACITY, capacity म्हणजे क्षमता. Formidable, FORMIDABLE, formidable म्हणजे प्रचंड किंवा भव्य किंवा धाकदायक. Deficit, DEFICIT, deficit म्हणजे तूट. Export, EXPORT, export म्हणजे निर्यात. Vital, VITAL, vital म्हणजे अत्यावश्यक किंवा महत्त्वाचे. Domestic, DOMESTIC, domestic म्हणजे घरगुती किंवा देशांतर्गत. रिफॉर्म, REFORM, reform म्हणजे सुधारणा. एनहान्स, ENHANCE, enhance म्हणजे वाढवणे किंवा उन्नती करणे. Technological, TECHNOLOGICAL, technological म्हणजे तंत्रज्ञानाशी संबंधित. Capabilities, CAPABILITIES, capabilities म्हणजे क्षमता किंवा कौशल्य. Modernise, MODERNISE, modernise म्हणजे आधुनिकीकरण करणे. Defence sector, DEFENCE, defence, SECTOR, sector, defence sector म्हणजे संरक्षण क्षेत्र. Successfully, SUCCESSFULLY, successfully म्हणजे यशस्वीपणे.
Test fired, TEST test, FIRED fired, test fired म्हणजे चाचणी स्वरूपात प्रक्षेपित केले. Strengthen, STRENGTHEN, strengthen म्हणजे बळकट करणे. Security, SECURITY, security म्हणजे सुरक्षा. Partnership, PARTNERSHIPS, partnerships म्हणजे भागीदारी किंवा सहकार्य. Towards, TOWARDS, towards म्हणजे दिशेने. Narrowing, NARROWING, narrowing म्हणजे अरुंद करणे किंवा अंतर कमी करणे. इनफ, ENOUGH, enough म्हणजे पुरेसे. लेव्हरेज, LEVERAGE, leverage म्हणजे प्रभाव किंवा ताकद. धन्यवाद.